नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? आणि हो, मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. विषय आहे, या खासदारांचा मालक ज्योतिषी आहे का? जनतेचा सवाल. 5 वर्षानंतर निवडणुका येत असतात, जात असतात, फार नवीन गोष्ट नाही. निवडणुका येत असतात, जात असतात. आता निवडणुका आल्या आहेत, निवडणुकीचे वारे वाहताना दिसत आहेत. या निवडणुकीच्या यात्रेत कार्यकर्ते कामाला लागले आहेत. सर्वच पक्षाचे नेते कार्यकर्ते, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. आणि मग कार्यकर्त्यांना काय काम, नेत्यांना काय काम, हे काही नवीन नाही. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगण्याची गरज नाही की नेत्याला काय काम असतं आणि कार्यकर्त्यांना काय काम असतं. स्पष्ट शब्दात सांगायचं तर सांगू तर कार्यकर्त्यांना शतरंजा उचलण्याचं काम असतं, खुर्च्या लावण्याचं काम असतं, झेंडे लावायचं काम असतं आणि नेत्याला हात जोडायचं काम असतं, पाय पडायचं काम असतं. आपण हे सर्वांनी बघितलेलं आहे. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा गाड्यांच्या गाड्या, ताफ्याच्या ताफा प्रचारासाठी आपल्या गावातून दुसऱ्या गावात धूळ उडवत कशा घराघर फिरतात तुमच्या घराच्या समोरील रस्त्यावरून. आणि प्रत्येक पार्टीचा नेता, उमेदवार, कार्यकर्ते येतात. अर्थात मतदारसंघात हात जोडून पाय पडून म्हणतात, आम्हाला वोट करा, आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान केलं तर मी तुमचं किंवा आम्ही तुमचं जीवन बदलवून टाकू, तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांचे समाधान करू. असं ते आपल्या भाषणांमध्ये गलोगली दारोदारी मतदान मागत फिरत असतात. असंच होतं ना, का दुसरं काही नवीन होतं? एकदा का तुम्ही मतदान केलं, 5 वर्षानंतरच तो खासदार त्या गावात ढुंकूनही बघत नाही, पण 5 वर्षानंतरच तुमच्या गावात फिरकतो. एरवी तुम्हाला त्यांना भेटायला जावं लागतं. अमुक बाबा आहेत का, ढमुक बाबा आहेत का? मग उत्तर येतं, ते दिल्लीला गेले आहेत, ते झोपलेले आहेत, थकलेले आहेत, यांचे सहाय्यक फार गरम असतात. असो, हे आहेत बीजेपीचे उमेदवार, अर्थात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे. डॉक्टर सुभाष भामरे गेल्या 10 वर्षापासून खासदार आहेत आणि आताही निवडणुकीत ते भारतीय जनता पक्षाचे ते उमेदवार आहेत. 10 वर्षापासून देशाची सत्ता असलेल्या खासदार, म्हणूनच तर पैसा भरपूरच असणार. परंतु यावेळची जी लोकसभेची निवडणूक आहे ती फारच वेगळी आहे. वेगळी कशी आहे हे समजून घेऊया. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार गावागावात दौरे करत आहेत, मेळावे घेत आहेत, मेळावे सुरू झाले आहेत, प्रचार सभा सुरू झाल्या आहेत. या देशात जास्तच फेकणाऱ्यांच्या हातात सत्ता गेलेली आहे. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे 10 वर्षापासून अर्थात डॉक्टर सुभाष भामरे ज्या पार्टीचे खासदार आहेत तीच पार्टी 10 वर्षापासून सत्तेत आहे. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे जे मालक आहेत ते मालक एकीकडे हात जोडून पाय पडून मतदान मागतात. अर्थात खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे सुद्धा हातपाय पडून मतदान मागतात. आम्हाला मतदान करा असं गळा सुकेपर्यंत आवाज देतात. आणि दुसरीकडे मात्र टीव्हीमध्ये, मेनस्ट्रीम मीडियामध्ये, वर्तमानपत्रात जाहिराती देतात, प्रचार करतात, अबकी बार 400 पार. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे जे मालक आहेत, खरं सांगायचं तर हे मालक ज्योतिषी आहेत का, का पोपट आहेत, का मोठे विद्वान साधू आहेत भविष्य सांगणारे? यांना कसं माहिती की आमचे 400च्या वरती खासदार येणार आहेत? म्हणून मी वारंवार म्हणतो, SC, ST, OBC आणि मायनॉरिटीच्या लोकांनी विचार करावा. तुमच्याकडून मतदान मागतात का तुम्हाला धमकवतात का धमकी देतात, असं सर्वत्र बोललं जात आहे. म्हणूनच तुम्ही विचार करावा. हे त्यांना माहिती नाही की जनता ठरवेल की त्या जनतेने कुणाला मतदान केलं तर त्यांच्या 400च्या वर खासदार निवडून येतील. तुम्हाला कसं माहिती आमचे 400च्या वर खासदार येणार आहेत? असो, बातमी कशी वाटली? बातमीला लाईक करा आणि हो, या बातमीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे तर आम्हाला कॉमेंटमध्ये कॉमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या मित्रांमध्ये ही बातमी शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.